नमस्कार, विदर्भ कुकिंगमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण बनवूया बाप्पांच्या प्रसादासाठी अगदी 10 मिनिटात होतील असे रवा नारळाचे मोदक. चला तर मग बनवायला घेऊया. सर्वात पहिले आपण गॅसवर कढई ठेवून त्यात 1 चमचा इतकं तूप तापवून घेऊ. नंतर यात 1 वाटी बारीक रवा भाजून घेऊ. तुपात हा छान परतल्यानंतर यात आपण अर्धी वाटी खोबरा खीस घालूया. नंतर हे सर्व आपण तुपात छान परतून घ्यायचं आहे. हे मिश्रण आपल्याला छानपैकी कमी गॅसवर लालसर रंग येईपर्यंत परतून घ्यायचं आहे. आता बघा इथे आपल्या सारणाला छान लालसर असा रंग आलेला आहे. आता पुढे यात आपण 1 चमचा वेलची पावडर घालून घेतली आहे आणि ती पण छान आपल्याला एकत्र करून घ्यायची. पुढे आपल्याला यात 1.5 वाटी असं दूध घालून घ्यायचं आहे. इथे मी घातलेलं दूध नॉर्मल रूम टेम्परेचरचं वापरलेलं आहे. आता आपल्याला हे दूध रवा आणि नारळाच्या मिश्रणामध्ये छानपैकी एकत्र करून घ्यायचं आहे. आता बघा हळूहळू हे सारण आपलं दूध आटवून घ्यायला लागलं आहे, म्हणजे आपलं सारण तयार आहे. नंतर यात आपल्याला साखर टाकून घ्यायची आहे. इथे मी छोटी वाटी वापरली आहे, ती मी 2 वाटी साखर घातलेली आहे. साखर आपण आपापल्या आवडीनुसार घालू शकतो. नंतर ही साखर आपल्याला छानपैकी एकत्र करून घ्यायची आहे आणि एकत्र झाल्यानंतर यात आपल्याला जायफळ खिसून घालायची आहे. जायफळ घातल्यानंतर यात आपण आपल्या आवडीनुसार ड्रायफ्रूट घालूया. इथे मी काजू आणि बदामाची पूड वापरलेली आहे. आता आपल्याला हे सारण झाकण ठेवून 2-3 मिनिटे वाफेवर असंच होऊ द्यायचं आहे. आता इथे बघा आपलं सारण मोदकासाठी एकदम रेडी आहे. आता हे थंड झाल्यावर आपण मोदक तयार करायला घेऊया. इथे मी मोदकाच्या साच्याला तुपाने ग्रीसिंग करून घेते, तूप लावून घेते, म्हणजे सारण आपलं साच्याला चिटकणार नाही. मोदकाच्या साच्यात आपल्याला छानपैकी सारण टाकून घ्यायचं आहे. हे सारण आपल्याला छान दाबून दाबून भरून घ्यायचं आहे, म्हणजे आतमध्ये कुठे जागा सुटणार नाही. आणि आता तयार आहे आपले छान बाप्पाच्या प्रसादासाठी रवा नारळाचे असे सुबक मोदक.